नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेमार्फत नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि जी पात्रता असणार आहे फक्त 12वी पास. जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर या जाहिरातीबाबतची सविस्तर माहिती आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे यामध्ये 3445 जागा आहे आणि यामध्ये ticket collector, junior clerk, accountant, train clerk यासारख्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत या पदासाठी एकूण जागा किती आहे आणि त्याची पात्रता काय मागितली आहे. तर जागा आहे 3445. तर पदाचे नाव बघा, कमर्शियल कम तिकीट क्लर्क, याच्या एकूण जागा असणार आहे 2022 आणि वयोमर्यादा आहे 18 ते 33 वर्षापर्यंत. नंतर आहे अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट, याची जागा आहे 361. नंतर आहे ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, याची जागा आहे 990 आणि नंतर आहे ट्रेन क्लर्क 72 जागा. टोटल 3445 जागेची भरती होणार आहे आणि वयोमर्यादा 18 ते 33 वर्षापर्यंत. ओपन कॅटेगरीला SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. तर ही वयोमर्यादा तुमची 1/1/2025नुसार ठरवण्यात येणार आहे. काय मित्रांनो, या ठिकाणी ज्या जागा दिलेल्या आहे हे रेल्वेनुसार दिलेले आहे, म्हणजे RRB Ahmedabad, नंतर RRB Ajmer, नंतर RRB Bangalore, नंतर RRB Bhopal, ठीक आहे, RRB Bhubaneswar, Bilaspur, Chandigarh, Chennai, Gorakhpur, Guwahati, Srinagar, Mumbai. तर मुंबईची जागा बघा, मुंबईची जागा या ठिकाणी दिलेली आहे. टोटल 699 जागा आहे मुंबईच्या. ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरतात. तुम्हाला भरायचं असेल तुम्ही भरू शकता. 699 जागा आहे आणि सर्व कास्टच्या जागा या ठिकाणी आहे. ओपनच्या 290 आहे, SCच्या 103 आहे, ST 55, OBC 182, EWS 69. अर्ज भरताना तुम्हाला रिजननुसार हा अर्ज भरावा लागेल. आपण या ठिकाणी एज लिमिट पाहिलीच आहे, 18 ते 33 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. ते या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा. या ठिकाणी फक्त तुम्ही जर 12वी पास असाल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. कमीत कमी 12वी पास असणे गरजेचं आहे. नंतर तुम्ही तुमचं हायर एज्युकेशन या ठिकाणी चालेल, फक्त कमीत कमी 12वी पास असणे गरजेचं आहे. या ठिकाणी फी बघा, ओपन OBC आणि EWS कॅटेगरीला 500 रुपये, ओपन OBC EWSला 500 रुपये. तसेच अपंग, महिला, ट्रान्सजेंडर, माजी सैनिक, SC ST यांना 250 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ओपन OBC EWSला 400 रुपये रिफंड होणार आहे. SC ST महिला आहे त्यांना पूर्णच्या पूर्ण 250 रुपये हे फी रिफंड केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. सिलेबस बघा, जनरल अवेअरनेस 40 प्रश्न, मॅथेमॅटिक्स 30 प्रश्न, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 30 प्रश्न. असा तुमचा 100 मार्कचा पेपर असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. आणि यामध्ये तुम्हाला एकास तीनप्रमाणे निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. टेस्ट 2ची पण एक्झाम होणार आहे, लक्षात ठेवा. सेकंड टेस्टची पण एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर सविस्तर सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही यानुसार आपला अभ्यास करू शकता. ठीक आहे. आणि सेकंड टेस्टचा पण सिलेबस या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जनरल अवेअरनेस 50 प्रश्न, मॅथेमॅटिक्स 35 प्रश्न आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 35 प्रश्न. आणि यामध्ये पण तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. ठीक आहे. यामध्ये 120 प्रश्न असणार आहे आणि 120 गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट यासाठी टायपिंग स्किल टेस्ट होणार आहे. तर बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी प्रश्न करतात की कास्ट सर्टिफिकेट कुठली पाहिजे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी form of caste certificate SC ST, तर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट दिलेला आहे. जे सेंट्रल कास्ट असणे गरजेचं आहे. SC ST OBCला या ठिकाणी सेंट्रल कास्ट लागेल. कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यायचं. ठीक आहे. तुमचा फॉर्मॅट या ठिकाणी दिलेला आहे कास्ट सर्टिफिकेटचा, या व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 20 ऑक्टोंबर. 20 ऑक्टोंबर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. आणि जर तुमचा अर्ज भरताना चुकलेला आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी बदल करायचा असेल तर तुम्ही 23 ऑक्टोंबर ते 1 नोव्हेंबरच्या दरम्यान बदल करू शकता. लक्षात ठेवायचा, 20 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. आजपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. आणि अर्ज भरताना तुम्ही 10वी आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट, तुमची कास्ट सर्टिफिकेट सेंट्रलची, नंतर OBC असेल तर नॉन क्रिमिलियर, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशनची मार्कशीट तुम्ही घेऊन जाऊ शकता. नंतर व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो घेऊन जायचा, तसेच आधार कार्ड तुमचं महत्त्वाचं आहे ते घेऊन जायचं. तर हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. तर हे संपूर्ण जर PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.